आई, चुकी झाली माझी, परत ये ना. तुला सोडून मला जायचंच नव्हतं. ए आई, ये ना. का झालं रे पोरा? आई अशी कशी आपल्याला सोडून गेली बाबा? तू पहिले रडणं बंद कर. मी किती रडणं बंद केलं तरी तिची आठवण आली तर रडणं येतेच बाबा. आपण जाणाऱ्याला कधी थांबवू नाही शकत रे बाळा, पण तो व्यक्ती असल्यावर आपल्याला त्याला वेळ देणं जरुरी असते आणि तिथंच आपण चुकतो. तू सर्वात आधी रडणं बंद कर. आता ती पण असती ना तर तुला रडू नाही दिलं असतं. तू रडणं बंद कर. माहित आहे मला, ते असती ना तर मला रडू नाही दिलं असतं. आता असती ना ते तर तिने म्हटलं असतं, राघव तू का खाते, मी करून देते. तू मला सांग ना बाळा, मी करून देतो. तुला का खायचं आहे ते सांग. तसं वचनच दिलंय मी तिला का तुझ्या पोराला मी कधी अंतर नाही देईन. तुम्ही आणि आईनं मला कधीच अंतर नाही दिलं, पण मीच चुकलो. इथून आपल्या गावावरून शहरामध्ये नोकरी करायसाठी गेलो. जे काही झालं आता ते विसर. कधी कधी चार क्षणाच्या सुखासाठी आपण सगळं आयुष्य पणाला लावतो. पण तुमचंही बरोबर आहे, इथं गावात तुम्हाला काही उद्योगधंदा नाहीये म्हणून तुम्हाला तिकडे शहराकडे जावं लागते. नाही बाबा, माझ्याकडे पर्याय होता. ज्यांच्याकडे नाही राहिला ते लोक गेले तर काहीतरी. आपली शेती होती, तुमचं कपड्याचं दुकान होतं, तरी मी ते सर्व इथं मागं टाकून शहरामध्ये नोकरीसाठी गेलो, कारण की मी शिकलो आहे ना म्हणून. मला स्वतःच्याच शिक्षणाचा खूप गर्व झाला, म्हणून मी हे गाव सोडून निघून गेलो शहराकडे. पण शहरामध्ये पण ह्या गावासारखं जीवन नाही भेटलं बाबा. नुसती दगदग, जिकडे पाहिलं तिकडे भीड. इथंच चूक करून बसलो, नाही तर आईच्या शेवटच्या वेळेस मी इथं हजर असतो. पण आता नाही, मी इथंच राहीन आणि तुमच्या कपड्याचं दुकान सांभाळीन आणि शेती सांभाळीन. आता जे चूक झाली आहे माझ्याकडून ते पुन्हा मी होऊ नाही देणार. तुमच्याकडे मी बिलकुल दुर्लक्ष नाही होऊ देईन आता. नाही रे बाळा, असं काही नाही आहे. माझ्या आणि तुझ्या आईची कधीच अशी इच्छा नव्हती का तू आपले स्वप्न मोडून आमच्यासाठी इथं राहावं. नाही बाबा, तुम्ही असा विचार नको करा मी आपलं स्वप्न वगैरे तोडून इथं राहत आहे म्हणून. उलट आपली चूक सुधारून राहिलो. मला वाटत होतं का मी तिथं खूप आनंदी राहीन, सुखी राहीन, पण ते फक्त चार क्षणाचं सुख आहे. पण खरा आनंद, खरं सुख ह्या गावात मिळेल हे मी विसरलो होतो. आईच्या वेळेस मी विसरलो, पण आता मी कधीच आपल्या आयुष्यात हे विसरणार नाही. आता इथंच राहून मी तुम्हाला सांभाळीन, पुन्हा चूक नाही होऊ देणार. ठीक आहे, जशी तुझी इच्छा. पण तुला कधीही जाऊशा वाटलं तर मला बिंदास सांग, मला काही वाटत नाही. नाही बाबा, आता अशी कधी वेळच नाही येणार. ठीक आहे मग.